हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या वारणा मिलिटरी स्कूलच्या मैदानावर विश्वविक्रमी महाकाय रांगोळी साकारण्यात आली आहे. अकरा एकर क्षेत्रामध्ये तब्बल पस्तीस टन रांगोळी वापरून साडेतीनशे महिलांनी सात दिवसांमध्ये ही रांगोळी साकारली आहे. ही रांगोळी पाहण्यासाठी परिसरातील कलाप्रेमी आणि शिवप्रेमींची गर्दी झाली आहे. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या वारणा मिलिटरी स्कूलच्या मैदानावर छत्रपती शिवाजी महाराजांची महाकाय अशी विश्वविक्रमी रांगोळी साकारण्यात आली आहे. सुमारे साडेतीनशे महिलांनी सात दिवसात पस्तीस टन रांगोळी वापरून छत्रपती शिवाजी महाराजांची ही महाकाय प्रतिमा साकारली आहे. Kolhapur च्या ताराराणी ब्रिगेडच्या वतीनं ही कलाकृती साकारण्यात आली आहे. वारणा उद्योग समूह आणि Kolhapur च्या ताराराणी ब्रिगेडनं संयुक्तपणे हा उपक्रम राबवत ही विश्वविक्रमी रांगोळी साकारली आहे. यापूर्वी मिर्झापूर इथं तीन लाख पंच्याऐंशी हजार चौरस फुटाची ईव्हीएम मशीनची प्रतिकृती असलेली रांगोळी साकारण्यात आली होती. त्यानंतर ही चार लाख पंचावन्न हजार चौरस फुटांची छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा साकारणारी रांगोळी वारणा समूह आणि ताराराणी ब्रिगेडच्या वतीनं वारणा मिलिटरी स्कूलच्या मैदानावर साकारण्यात आली आहे. या रांगोळीचं उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते आज सकाळी झालं. या रांगोळी प्रदर्शनाला आमदार विनय कोरे, आमदार अशोकराव माने यांच्यासह विविध मान्यवरांनी भेट दिली. सुराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष एन एच पाटील, वारणा शिक्षण समूहाचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्राध्यापक जीवनकुमार शिंदे यांच्यासह विविध मान्यवरांनी या रांगोळी प्रदर्शनाला भेट दिली. या रांगोळी प्रदर्शनाची नोंद विश्वविक्रमी रांगोळी म्हणून होणार असल्याचं संयोजकांनी सांगितलं.